Kala Darpan News.
कल्लाप्पाण्णा आवाडे दादा यांच्या त्र्याण्णव्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम. हुपरी येथील कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक चेअरमन सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे दादा यांच्या त्र्याण्णव्या वाढदिवसानिमित्त कारखान्याच्या कार्यस्थळावर रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, इयत्ता दहावी आणि बारावीतील पंच्याहत्तर टक्क्यांपेक्षा जास्त गुण मिळवलेल्या कर्मचाऱ्याच्या मुलामुलींना कारखाना व कामगार संघटनेच्या वतीने शिष्यवृत्ती वाटप आदी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. सर्व कार्यक्रम केन कमिटीचे chairman doctor Rahul Awade, vice chairman Babaso Chougule, कार्यकारी संचालक मनोहर जोशी, कामगार कल्याण मंडळ गट कार्यालय कोल्हापूरचे अधिकारी विजय शिंगाडे व सचिन खराडे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी बोलताना डॉक्टर राहुल आवाडे यांनी दादांनी कायमच सर्वसामान्य जनतेच्या भल्याचा विचार केला असल्यामुळे अनेक सहकारी व शैक्षणिक संस्थांची उभारणी केली. इचलकरंजीत बेंदूर कमिटीपासून सुरुवात करून खासदारकीपर्यंत दादांनी अनेक पदे भूषवली व त्यातून समाजाच्या विकासाची कामे केल्याचा उल्लेख केला. कामगार कल्याण अधिकारी विजय शिंगाडे यांनी सहकार महर्षी आवाडे दादांनी अगदी जुन्या काळात भविष्याची गरज ओळखून शिक्षणाचे महत्त्व समाजाला पटवून दिले. भागातील जास्तीत जास्त मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळामार्फत जवाहरच्या कर्मचाऱ्यांना व त्यांच्या पाल्यांना जास्तीत जास्त शिष्यवृत्ती मिळवून देण्यात कारखाना आघाडीवर आहे. कारखाना व कामगार संघटना सुद्धा शिक्षणासाठी हातभार लावत आहेत. कामगारांच्या मुलांनी पुढील इंजिनिअरिंग व मेडिकलसाठी महाराष्ट्र कामगार मंडळाकडून राबविण्यात येणाऱ्या योजनेचा लाभ घ्यावा असे सांगितले. कार्यकारी संचालक मनोहर जोशी यांनी आवाडे दादा म्हणजे एक वटवृक्षच आहेत. जवाहर परिवाराकरिता त्यांनी चार दशके अविरत कष्ट केले आहेत. त्यामुळे आज शेतकरी व कामगारांना एका चांगल्या संस्थेचा भाग होता आला. कामगारांच्या मुलांनी मिळालेल्या संधीचे सोने करावे व आपल्या कुटुंबाचे नाव उज्ज्वल करावे असे सांगितले. यावेळी दादांच्या वाढदिवसानिमित्त कारखाना कार्यस्थळावर सहाशे झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. तसेच तुलसी ब्लड बँक जयसिंगपूर व लायन्स ब्लड बँक इचलकरंजी यांच्या सहकार्याने रक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिरामध्ये शंभर रक्तदात्यांनी रक्तदान केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जवाहर साखर कार कामगार संघटनेचे अध्यक्ष सर्जेराव हळदकर यांनी केले. आभार सदस्य सुरेश पोवार यांनी मानले, तर सूत्रसंचालन अण्णासो गिरीबुवा यांनी.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस.
निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P S B Kolhapur Gmail dot com.